Good morning, welcome to the new vlog. आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅपी महाशिवरात्री पूजा. नाश्ता दोघींसाठीच चालू आहे. पूजाने बनवायला घेतले फ्रेंड्स मेथीचे लाडू.
अरे वाव, किती छान आहे. टेस्ट टेस्ट कर हर्ष, कसं टेस्ट करतो तसं टेस्ट कर. तर कसं झालंय ते सांगा मला. हुशार आहेस ग तू लय. कडू आहे.
कोणता घी ऑर्डर करायचं आहे काय?
थांब ना, टेस्ट बघते.
का मी दुकानातून आणू?
नाही बघते, थांब ना.
पूजाचं जेवण चालू आहे, बुकुडीचं जेवण झालंय आणि पूजाने बनवली आज मस्तपैकी खिचडी. प्लस तिचं जे इथे काम चालू होतं मेथीच्या लाडूचं ते पण इथं ऑलमोस्ट होत आलंय. आणि कोणतरी मला खूप मगापासून सतावत आहे आणि का सतवतं त्याच्या त्यालाच माहिती. जा ना टीव्ही बघ ना. नको नको, तुझ्या तुझ्या मी आलो.
वेट मशीन का मागवली आहे?
वेट चेक करा ना.
सिरियसली यार, काय बोलायचं माणसाने. त्यापेक्षा ही मागव ना मग, ही 379 ची लाईफ लॉंगची.
बरं मग मी हे मागवल्यावरती तू वापरणार ना?
मी रोज थोडी चेक करणार आहे. मला काय करायचं, माझं वजन मला माहिती आहे 50च्या आतमध्येच असते किंवा 50च्या वरती एक दोन टाक.
तर मी ऑर्डर करत होतो weight machine. Thank you. Okay, आला आहे आपलं पार्सल. देऊ ना मम्माला. मम्माला दे दे. का नाही देणार? हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Bhaavyaला हे वाला टॉप घालायचं बट इतकं लूज झालं आणि बेटा एका रिबीनवरती नाही टिकत आहे, नाही टिकत आहे बेटा हे. संध्याकाळी खाऊया, बाहेर जाताना, बाहेर जाताना खाऊया, ठीक आहे.
काय झालंय
अरे तिला तो टॉप घालायचा आहे, ते बसत पण नाही पूजा गळ्यामध्ये, ती एक रिबीन ती सुटतीये सारखी. बा
तू देता
घी ठेवून टाकूया इथे. Time for the main thing of the day, weight machine. ही आपली वेट मशीन आणि प्लस त्याच्यासोबत आलेला बॅटरीज. अनबॉक्सिंग डिपार्टमेंट तुम्ही करताय.
द्या आणून. बघू ते जरा घेऊन येतात.
ते घे बॅटरी, घे बॅटरी, घे बॅटरी घे. हे ना, हे वजन आहे. बॅटरी घे, बॅटरी घे, बॅटरी घे, दे मम्माला. अरे काय हे शेफ चालल्यासारखं वाटायला लागलं एखादा छोटासा.
सिप्स सिप्स बोलते.
हे घे. कशी पाहिजे बोललीस? हा अलगद बाय, याच्यातून तरी पडल. आता ही वाली मी ह्याच्यासाठी मागवली बोल्ट फिटची, because he tempered glass आहे आणि इतरपेक्षा ही जरा चांगल्या क्वालिटीची आहे त्यामुळे. बाकी अजून पण महाग होत्या 800च्या हजाराच्या, बट एवढं नको आपल्याला. जे बॉडी वेट, टेम्परेचर वगैरे काय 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 काय, परत बॉडी वॉटर लेवल हे सगळं पण दाखवतात, पण ते ब्लूटूथ कनेक्ट करून एका ॲप्लिकेशनवरती दाखवतात. तेवढी सगळी झंझट नको. हे वाले सेल घे ना एव्हरेडीचे.
दिलेत ना त्या.
अजून नो स्लिपिंग काहीतरी काहीतरी पॅडेड पण आहे हे वाला सगळ्या गोष्टी, म्हणून आपण हे वाला गेलोय. नको काढू ते, ते काढायचं नाहीये पूजा. पूजा ते त्याचं बटन आहे ना.
अरे थांब एक सेकंड.
झालं, चालू झालं. पहिला वेट कोणाचं चेक होणार?
बघू इथे लवकर उभी राहायच्यावर ते थर्मोवाल बरोबर खेळायची.
बुज्जू, बुज्जूचा. ओके, बुज्जू उभी राहिली. अरे वा वा वा, बुज्जू इथे बघ. बुज्जू शाबाश, व्हेरी गुड. बघा ते स्वतःहून बंद पण होतं, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक येते वाला सेन्सर, तर कोण उभा राहिला तरच.
बोलले ना, माझं वजन तेवढंच असतं, 50 किंवा 1-2% वरती किंवा 50च्या आतमध्ये.
हा 50.35, 50.35 पूजाचं वेट. एक सेकंड बेटा, मी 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 पकडतो, मी पकडतो.
ते बंद झालं.
हा व्हेरी गुड. अरे यार पूजा खेळायला थोडी मागवलंय. गोलूच्या करा ह्याच्या करा त्याच्या कर. पण खरं ही गोष्ट इंटरेस्टिंग या वेट मशीन घरामध्ये असणं. मला पहिलं वाटायचं हे लय महाग भेटत असेल 3-4-5 हजारात, बट हे 300-300 पर्यंत पण अवेलेबल आहे ऑनलाईन.
कर नीट वजन कर.
ए एरर पूजा, ते एरर दाखवतोय. चला आता बुग्गू करते गोलूचं वेट. आता बुगुडी करते गोलुड्याचं वेट. किती आलं
दे त्याला नवीन ड्रेस घालते बघू दे इथे.
बुग्गू?
गोलू काय रे, तू आंघोळ करत नाहीस का रे? हा
म्हणजे पूजा तुझ्या आणि माझ्या वजन मध्ये किती अंतर आहे? 20.
तरी एवढं मोठं वजन माझ्या अंगावर ठेवतोस तू.
अरे कधी वेडी आहे की काय? बोलायला काही बोलते ते. असंच कधी टाइमपास मध्ये बसलं की असं तिच्या अंगावरती असं वजन टाकून देतो ना मी.
लोकांना पण समजतं, उगाचच बोलू नकोस काही.
नाही तेव्हाच ना, आता पण बसले तर मी अंग तिच्यावरती सोडून देतो ना असं पूर्ण, तर ते त्याच्याबद्दल आहे. हा इथे आता मजा चालू झाली. बेटा पुढे ये, पुढे ये, पुढे ये थोडं, बस एकदम पुढं नाही. आता बुग्गू परत करते गोलूचा वेट.
आता हेच मी वेट चेक करेल रात्री 12 वाजता, बघू किती फरक पडतोय वजनचा. कारण की आता मी कालपासून ना पाणी पिलंय, ना काय खाल्लंय, ना काहीच नाही. तर आता हे 75.40 वरती आलंय. बघू रात्री किती वाजेपर्यंत, म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत माझा अजून किती वेट कमी होतंय. ऑफकोर्स हे काल आणलं असतं तर आज कालच्या आणि आतामध्ये पण जास्त फरक दिसला असता आपल्याला.
काय केलंस?
अरे तिला ओरडलो मी,
का ओरडला?
ती काय करते त्याच्यासोबत. ठीक आहे, आता या मशीनला आपण ठेवून देऊया. बेटा हे खेळायसाठी नाही आणलंय. हे घे. हलका त्याला हळू ठेवायचं, काच आहे बेटा, ती काच आहे. ओके,
बुकू मला कैची आणून दे ग, कैची आणून दे ना, बाहेर आहे ती आणून दे.
तू का आता लाडू बनवायला लागली? इथे लाडू बनवायची प्रोसिजर चालू, इकडे वेट करायची प्रोसिजर चालू आहे गोलूची. पण बेटा त्याचं वजन नाही पडत रे बाळा. 0.5च्या वरती असल्यावरतीच मशीन चालू होते. आणि आता मी थोडा वेळ इथं बसतो, थोडा वेळ झोपतो. थोडं डोकं पण दुखतं ऑफकोर्स, थोडंफार ऍसिडिटीमुळे असेल, बट थोडंफार असं वाटतं शांत बसतो.
ग्रेप्स आहेत, ग्रेप्स आहेत, खा.
हा ते तुझ्या वजनाने होणार बाळा, त्याच्या नाही होणार. आणि ते आता ठेवून द्या, ती मशीन आता ठेवा, पॅक बॉक्समध्ये ठेवा, आपण संध्याकाळी यूज करू. कशाला नाम, त्या बॉक्समध्ये ठेव, संध्याकाळी काढू. मी परत रिटर्न करेल हा, त्या पोराला आलेला द्यायला. तो देऊ परत त्याला. कुणाची मशीन आहे ती? ती मशीन कोणाची आहे? Bhaavyaची आहे? बोल मग, ती मशीन कोणाची आहे? कोण बोललं Bhaavyaची आहे? अरे तुला माहिती तरी आहे का? तुला माहिती तरी आहे त्याच्यावर काय काम होतंय ते? बेटा बॉक्समध्ये ठेवून आपण संध्याकाळी काढूया. घे. एकदा काय पूजा तू बोललीस तुझी मशीन आहे ती सोडतच नाही आता.
बुकू ठेवून दे आता, झालं ना माझं, आता ठेवून दे. थांब नको बुकू, ठेवून दे, बस बस झालं, ठेवून दे आता,
आता ओरडू मी तुला? ओरडू ओरडू बटू?
ठेवून दे ना आता.
सेल संपले त्याच्यातले, ते बोले सेल टाकूया आपण. उतर.
आत्ता तुटली असती बटुकी मशीन हा, जर उलट हे केलं असतं तर. अच्छा, ही सेल टाकायला उलट केलं होतं. संध्याकाळी संध्याकाळी. आता मम्माला हेल्प कर लाडू बनवायला. पूजा तिला दे काजू, दे तिला काजू घे तू पहिला. ऐक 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 माझं माझं ऐक. तू काजू खाशील ना मग तुझं वजन वाढेल, मग ह्याच्यावरती अजून वेट दिसणार. का बस असू दे.
हे माझं बाळ ग.
चल मी तुला बाहेर घेऊन जातो. चल दोघं बेटा, तू येते बाहेर? बाहेर येते, आपण बाहेर जाऊया. मला वाटतं भांडं खराब झालं असणार आहे. मिक्सर ग्राइंड करताना हेच निघून आलं. काय त्याच्यात बघ, स्टील will गेले का काय, उगाच त्या लाडूच्या ह्याच्यात लागेल काहीतरी. टेस्ट करायला आणलेलं माझ्याकडे. उद्या उद्या टेस्ट करतो मी, आज नाही. नाही ना प्लीज. ह्याचा ना सुगंध सुटलाय घरामध्ये मेथीच्या लाडूचा, पावडर जे काही बनवलं त्याचा. तर जोपर्यंत बनतात ते मेथीचे लाडू, आपण जरा बाहेर जाऊन येऊ. मेथीचा लाडू बनवून झाला आहे तयार. आणि अशा काय ह्याचा कलर, अशी काय ह्याची साईज, आणि ह्याचा सुगंध पण ऍक्च्युली छान आहे, त्याचा मस्त सुगंध आहे ह्याचा. है ना? कॉंग्रॅट्स पूजा, तुला वाटलं माझं लक्ष नसेल. पिशवीत बसायचं आहे त्या. हम्म? अरे कुठं बसली तू पिशवीत बेटा? तू पिशवीच्या बाहेर आली पिशवी फाडून.
अरे तांदूळ बिंदूळ संपले सगळे, बोलते तरी.
मूवीचा प्लॅन करत होतो, बट पूजा बोलते उपवास आहे तर थोडासा आराम कर, तिचा पण बरोबर आहे. पण काय माहिती मला डाळ भात खायचं मन का करायला लागलं मागाशी.
खा.
खाणार तर नाही, पण अचानक डाळ भात वरती मन आलंय. काय काय लाडू? अरे हिला काय रेस्क्यू ऑपरेशनचे कपडे घातले तर पूजा, काय हवंय?
हा हे कैची ते ऑलरेडी ओपन आहे, ते माईक आहे आणि तुला कोणी दिला हा?
ते दे ना चेचून. आणि नंतर ना ते घी आहे ना त्याच्यात टाक. झाडूवर पाय बघू.
हे पण पुसून घे.
ते नाही, कढईतला गरम घी हळू पकडीने पकड, पकडीने पकड.
कुठे पकड, पण एवढं गरम नाहीये की पकडीने पकडायची गरज आहे. आहे गरज आहे. किती हवंय बघ,
टाक
तू सांग.
टाक तर.
सगळेचे सगळे लाडू बनवून तयार.
जत्रेमध्ये भेटतात ना ते व्हाईट कलरची मिठाई,
ते शिव म्हातारीचे केस असतात. हा
त्या.
हे तर पूर्ण ब्लॉक आहे. पूजाला फ्रेंड्स जे जे पाहिजे होतं आपलं बघा इथं आता जत्रा तर लागते आतमध्ये, बट त्या साईडनी जिथून मेन एंट्री आहे तिथून एंट्रन्स बंद आहे. तर पूजाला हेच केस पाहिजे होते. आता जस्ट मार्केटमध्ये जाऊन आलो फ्रेंड्स, तर पूजाला हे पाहिजे होतं तर हे घेऊन आलोय, म्हातारीचे केस आणि आम पापडी. तर hope you enjoyed watching today's vlog friends. मग इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. Happy Mahashivratri to all of you. रात्री मी 12 वाजता चेक करून तुम्हाला सांगतो माझं वेट किती झालं ते. ओके, मगाशी केवढं होतं आणि रात्री किती डिफरन्स पडलाय, कारण की मी काहीच खाणार पिणार नाही. तर बघू on the count of 3, 1 2 3. 74.85, परत तेच, परत तेवढे होते 74.85. दोनदा चेक केलं, सेम आहे 74.85, म्हणजे किती कमी झालं.
चला तर फ्रेंड्स, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Bye bye.
Bye bye. आणि आज एडिटिंग मी करते, बघितलंच असेल तुम्ही.
<laughs> काश तो दिवस लवकर यावा जेव्हा पूजा पण एडिटिंग करेल, व्लॉग पण शूट करेल, अपलोड पण करेल.
मी आज करत होते छोटासा माझा मिनी ब्लॉग, पण थोडंसं केल्यानंतर विसरले.
माझं डोकं दुखायला लागले खूप ऍसिडिटीमुळे, आणि या टायमाला थोडं जास्तच डोकं दुखतंय माझं.